इस वीडियो में दिखाई देने वाले सभी पात्र ये डेडोके के हैं, उनका वास्तविक जीवन से कोई संबंध है ही नहीं, क्योंकि ये और आगे आने वाले सभी वीडियो सिर्फ आपके मनोरंजन हेतु बनाई गई है। ऑल the character time है तो पढ़ लीजिए। बढ़ते हैं वीडियो की तरफ।
यार इतना क्या शौक में है सब लोग यार, समझ में नहीं आ रहा. टमाटर, अरे टमाटर देख बेटा, खोखे में क्या है देख तो जरा.
मैं देखूं, मैं क्यों देखूं? ये मेरा काम थोड़ी है. हाँ?
नहीं मैं देखता था.
हम्म, क्या हुआ रे?
वहाँ कुछ नहीं अब होगा.
क्या?
महाभारत.
क्यों?
अरे वो साक्षी जी का बर्थडे है. हम्म और उन नंद भाई ने किसी और लोंडिया का नाम वो पेस्ट्री पे लिख के लाए. हाँ.
हाय अल्लाह, ये लड़के ना होते ही एक जैसे हैं.
हम्म, शुक्रिया शुक्रिया.
हम्म?
ऐसे ही.
हे काय नंदू, सांगशील का?
अगं तू राग शांत करशील तेव्हा सांगेल ना मी.
नाही करणार राग शांत, सांग मला.
अब एक मिनिट हा, अ, नेमका विषय काय आहे तोच कळत नाहीये आम्हाला.
हो ना, विषय कळला की आम्हाला पण खेळायला मजा येईल.
हा.
हाँ, तू सबके जिंदगी के साथ खेलना ही चाहती है ना चुड़ैल.
शब्बाना.
हम्म.
वहिनी, आप अ, ऐसा कुछ भी नहीं बोल सकते हैं अ, वैजयंती के बारे में. हा, माझ्या वैजयंतीला काही बोलू नाही शकत तुम्ही. हा, अम, तुम्ही जर काही म्हणालात ना, मग तुमच्या रूम मध्ये जाऊन ना अ, कूलरचे वायरा दाताने कुरतडून कुरतडून तोडतो. हा, मग माझा गरमीत. हा.
हो ना किशोर, ही छान कल्पना आहे हा. गरमीमध्ये यापेक्षा मोठी शिक्षा काय असू शकते ना?
हा. हम्म. ए अरे गप बसा. आईला इथं ह्याची बडबड, तिकडे तुमची बडबड. एकदा एक विषय क्लिअर होऊ द्या.
काय क्लिअर करायचं रे तुला?
अगं हेच की नाव इथं कसं आलं ते.
कोण आहे ही मानसी, सांगशील का? आणि तिचं नाव या पेस्ट्रीवर कसं आलं?
अगं ते झालं असेल चुकून. आता ते ब- साक्षी लिहिता लिहिता असं मानसी लिहिण्यात आलं असेल ना चुकून.
ए काही आहे काय हा? साक्षी लिहिताना मानसी आलं. जगात ना ही चूक कोणालाच पटणार नाही की साक्षी लिहिताना मानसी सुचलं असेल. अरे साक्षीचं एक वेळा सोनाक्षी झालं ते ठीक आहे, पण मानसी हे काय मध्येच?
काय बोलताय?
अगं चुकून झालं असेल साक्षी.
चुकून नाही, मुद्दामून केलं ना तुम्ही असं. का केलं हो तुम्ही असं? मी काय कमी जीव ओतला होता का तुमच्यावर? आ सांगा ना, का केलं तुम्ही असं? शांतपणे सांगायचं हा तुम्ही. कोण आहे ही मानसी आता? ए, ए तू कोणाचं विचारणार आहे? आ
वैजयंतीजी हे काय मध्येच तुम्ही त्यांच्यावर जीव वळून टाकला. हा तुम्ही तुम्ही मला धोका दिला, धोका धोका.
असं काही नाही हा किशोर.
असं नाही तसं नाही म्हणून तुम्ही चूक करता पुन्हा, असं नाही तसं नाही म्हणून तुम्ही चूक करता पुन्हा. जीव ओतला मी तुमच्यावर, तुम्ही मला लावताय चुना. अरे ही तर कविता झाली. साक्षीजी आवडली ना कविता? हा?
पागल तो बहुत देखे जिंदगी में, लेकिन मां कसम तुम्हारे जैसा पागल ना कभी नहीं देखा.
अबे पागल इंसान, ए कविता, ए पागल इंसान, तू घुसा तेरे खोपड़ी में एक बात, तू घुसा तेरे खोपड़ी में एक बात, दिखती सीधी भोली है वो, लेकिन मारेगी तेरे को लात. <laughs> शुक्रिया साक्षी जी, हाँ? कैसी लगी शायरी है?
ए ए बिना डोक्याच्या, अरे गपकी, नाही तर तुझ्या शायरी सहित तुझ्यावर केस करीन बघ.
ए वे साक्षी, आता माझा राग त्यांच्यावर कशाला काढते का तू? हा नाही नाही नंजी, बोलू द्या त्यांना, बोलू द्या. हा आज तक तुमने मेरी दोस्ती देखी थी ना शायर साहब, अब तुम दुश्मनी बघोगे. हाँ
ठीक है ठीक है, हाँ.
नाही नाही बोलू द्या, ब- बघू आगे देखो होता है क्या. हा
इसकी माँ का.
ए, ए, ए तू मेरे बैंगन को कुछ बोल मत, हाँ? तेरा भरता बना दूंगी मैं.
अरे इथं विषय काय तुमचं चाललंय काय? आईला येड्या डोक्याची.
विषय ना वाढूच दे आता. मी पण बघते ना तुम्ही किशोरजींना काय करता ते.
अच्छा ऐसा है क्या? हम्म नहीं, अगर ऐसा है ना तो ऐसे ही रहने दो. क्या है ना, ये देखो, जब मेरी शादी हुई तो मेरे को बच्चे होंगे. हम्म जब मैं एक बच्चे का नाम ना किशोर रखूंगा और अम्मा कसम आते जाते साथ पन पन करके सब मारूंगा ना उसको, पूरा यहाँ का गुस्सा उस पर उतारूंगा. हाँ, एक बच्चा कुर्बान कविता के नाम, इसकी माँ का भरोसा नहीं.
ए ए पीठ मागे आता रूम मधून हाकलून दिलं बघा शायर. आईला बिन डोक्याच्या येडा खोक्या. ए साक्षी काप केक गपचूप.
का म्हणजे ही मानसी कोण आहे ते सांग आधी.
ए, पुरी मला पण नाही माहिती कोण आहे ती. या?
असं कसं माहिती नाही?
असं कसं माहिती नाही म्हणते मी? ही कोण आहे?
नंद भाई, हाँ, चुपके चुपके, हाँ।
ए सीताफळ तोंड्या का बस, तेच विचारतोय. ओ ताई, कोण पाहिजे तुम्हाला?
कोण पाहिजे म्हणजे माझी वस्तू पाहिजे. वस्तू पाहिजे? तुम्ही नंदीजींना वस्तू म्हणत आहात? ए, ए तेरा क्या लफड़ा है रे? जल्दी बता. नंद जी के पीछे पीछे मत कर, उन पे सिर्फ हमारा हक है.
हम्म?
ए भवान्यांनो, अगं जरा गप्प बसा की. नंदू, मी नसताना हे तू असं करतोस? हा? अरे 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 काय हा? नंदू, हिची कोणती वस्तू राहिली आहे इथे?
अगं एक मिनिट थांब ना जरा.
एक मिनिट, एक सेकंद पण थांबायचं नाहीये मला. आणखीन किती लफडी करणार आहात तुम्ही निर्लज्ज माणसा?
वैजंतीजी, वैजंतीजी, मी किशोर, ते नंजी आहेत, मानावर या, इकडे बघा.
ए, कितनी लोंढियाबाजी करता है बट्टू, हाँ हाँ? जा निकल, अब नहीं रहने का हम तेरे साथ.
अब ए, ए शबाना, ये ये क्या बात कर रही है? तुम दोनों उसकी तरफ से बात कर रहे हो? हाँ? अरे हम इधर है ना, अरे
तो क्या हुआ, प्यार भी तो किया था हमने.
हाँ? ए, भगवान, ये क्या चक्कर है? हाँ? नंद भाई, ये ये क्या हो रहा है? ये मेरी बंदी तुमसे इतना प्यार क्यों करती है? हाँ, इतना प्यार.
माझ्यासारखे दिसतात ना या, म्हणून यांना पण फसवलं असेल तू प्रेमात. हा? अरे ती ती वैजयंती बघ किती गोड गाबडी आहे ती, आणि ही पानवाली, ह्या पानवालीला बी फसवलंस तू. अरे हे काय मध्येच कोण आहे ही? हिला पण फसवलंस.
हे काय वैजंतीजी, तुम्ही मला फसवलं, <laughs> मला फसवलं.
नाही किशोर, मी नाही तुम्हाला फसवलं. मी फक्त सगळ्यांवर जीव लावते ना, म्हणून तुम्हाला असं वाटलं असेल.
अगं मग एक जीव कुठं कुठं लावती? हा, ते सांभाळ तुझ्या येड्याला. माझ्या फाटक्यात कायला पाय घालती का तू? आणि तू काय पानवाले, ते सांभाळ त्या येड्या खोक्याला, त्या शायरला.
हा, हिला डोकं नाही काही नाही. आणि तू साक्षी, तू तू तरी जरा माणसासारखं वाग. विचारू दे ना तिला का कशाला आली काही नाही ते. हा, ती केक केक शॉप मध्ये भेटली होती पोरगी, ते काय ते पेस्ट्री काय ते हे झालं होतं ते त्याच्यामुळे आली असेल. आता बोल आता तिला.
एक एक मिनिट मी सांगते, सगळ्यांचं कन्फ्युजन झालं असेल. आम्ही एकाच केक शॉपवरनं एक पेस्ट्री घेतली, कव्हर सेम असल्यामुळे थोडंसं एक्सचेंज झालंय. आणि मी घरी जाऊन बघितलं, मीही खूप आरडाओरडा केला, साक्षी नाव होतं त्याच्यावर, आणि मला एकंदरीत लक्ष आलं की ती पेस्ट्री यांच्याकडे आली असेल, म्हणून मी ती रिटर्न करायला आले. आणि मला कळतंय की नावामुळे जरा बराच गोंधळ झालेला दिसतोय, सो सॉरी. ही पेस्ट्री.
कळलं कळलं का?
बरं ठीक आहे.
दे.
हा सॉरी. आणि ते कव्हर सेम असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला.
Bye bye.
माफ करना नंजी, वो ना मैं जरा भावनाओं में भर गई थी. क्षमा करा हा नंजी. जीव पण असंच आहे लोचुंबकासारखं, चुटूक करून कोणावरही चिटकून जातो.
अगं मग कशाला लोखंडासारख्या माणसाजवळ येऊ ती का? जीव चुटकून चिटकतो म्हणे.
जाऊ दे रे, सोड, चल केक काप, या रे समोर.
हाँ हाँ चलो चलो. अच्छा मीठा खाते हैं.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you, to you, happy birthday, happy जन्मदिन टू you, happy जन्मदिन टू you.
ते सगळं खरंय की तो पेस्ट्रीचा बॉक्स एक्सचेंज झाला, पण त्या मानसीला तुझ्या घरचा पत्ता कसा माहीत झाला? ह्या माणसावर मी विश्वासच नाही ठेवणार आता. तलाक तलाक तलाक.
हं?
जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल
लाईक करा,
शेअर करा आणि कमेंट करा.
सबस्क्राईब करा आणि बघत राहा P P E pen paper entertainment.
Paper entertainment.